स्टार्ट का? जर आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या विधान या जिल्हा परिषद निवडणुकीचा उमेदवारी मिळाली तर कुठले प्रमुख समस्या घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जाणार?
मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जर का पक्षाने ह्या निवडणुकीमध्ये माझ्यावर जिल्हा परिषद आमचा खुपरी गटाची उमेदवारी सोपवली तर मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो की या ठिकाणी अनेक असे उपक्रम आहेत की ते करण्यासारखे आहेत. त्यामध्ये महिला सक्षमीकरण असेल, येथील उद्योगधंद्यांवर युवकांना रोजगार असेल, त्याच्यानंतर आपण या ठिकाणी येणाऱ्या योजना, अनेक योजना अशा आहेत शासनाच्या का त्या योजना येत असताना त्याच्यावर चांगल्या पद्धतीचं आणि उत्तम काम करून घेण्यासारखं ती एक संधी असेल की अनेक आपण योजना बघतो तिथे चांगल्या पद्धतीचं काम होत नाही, दर्जा मिळत नाही कामाचा. आज वाडा भिवंडी रोड सरकार रस्ता असेल त्याच्यावर आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं काम करता येऊ शकतं की तिथे कोणी त्या रस्त्याची अवस्था जी दुरावस्था आहे त्याच्यावर कोणी आवाज उठवत नाही. तर अशा अनेक समस्यांमध्ये आपण भाग घेऊ शकतो. येथील युवा वर्ग असेल का त्या युवा वर्ग असेल, शालेय विद्यार्थी असतील, यांना गडकिल्ले सफर असेल, त्याच्यानंतर इकडं शेतकरी असेल, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत की त्याच्यावर काम करता येईल. येणाऱ्या काळात उद्योगधंदे येणारे आहेत, मग आपण शेतकऱ्यांना जनजागृती करून त्याच्यामध्ये उद्योगांना आपण इकडे जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यामध्ये आपण जॉईंट व्हेंचरने आपण कसं काम करू शकतो याच्यावर काम करता येईल. अशा एक ना अनेक गोष्टी आहेत की त्या करू शकतो. युवकांमध्ये चांगला आपल्याकडे क्रीडा स्पर्धा असतील का त्या क्रीडावर आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येईल. असे उपक्रम राबवण्यासाठी एक ना अनेक अशा माझ्या ह्या विजनमध्ये कन्सेप्ट असतील आणि त्याच्यावर आपण निश्चितपणे येणाऱ्या काळात जर का ही जबाबदारी सोपवली आणि उद्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण कुठेतरी पुढची वाटचाल केली तर निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टीवर काम करण्यासाठी मी पुढाकार घेणार.